Ladki Bahin Yojana सुरू झाल्यापासूनच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत आहे. विधानसभा निवडणुकीवेळी सरकारने मोठा गाजावाजा करत योजनेची घोषणा केली खरी. सरकारला निवडणुकीत याचा भरमसाठ फायदाही झाला. पण आता याच लाडक्या बहिणींमुळे सरकारची डोकेदुखी वाढली आहे. राज्यभरात तब्बल 26,34,000 बोगस लाडक्या बहिणी असल्याची माहिती समोर आली आहे. दर महिन्याला 1,500 रुपये लाटून या लाडक्या बहिणींनी सरकारची फसवणूक केली आहे. यात भरीस भर म्हणजे ज्येष्ठ मंत्र्यांच्या जिल्ह्यातच सर्वाधिक बोगस लाडक्या बहिणी आढळून आल्यात. नेमक्या कोणत्या मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये किती अपात्र लाडक्या बहिणी आढळल्यात, आकडेवारीमध्ये नेमकं काय समोर आलंय तेही पाहूयात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुणे जिल्ह्यात सर्वात जास्त म्हणजेच 2,04,000 बोगस लाडक्या बहिणी आढळून आल्यात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात 1,25,300 लाडक्या बहिणी अपात्र ठरल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यात 95,500, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या रायगडमध्ये 63,000, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यात 1,25,000, छगन भुजबळ, दादा भुसे, नरहरी झिरवळ यांच्या नाशिक जिल्ह्यात 1,86,800, संजय शिरसाट यांच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 1,04,000, हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर यांच्या कोल्हापूर जिल्ह्यात 1,14,000, तर आशिष शेलार यांच्या मुंबई उपनगर यामध्ये 1,13,000 बोगस लाडक्या बहिणींची नोंद झाली आहे. इतर जिल्ह्यांचा जर विचार केला तर बीडमध्ये 71,000, लातूर 69,000, सोलापूर 1,04,000, सांगली 80,000, पालघर 72,000, नांदेड 92,000, जालना 73,000, धुळे 75,000, अमरावती 61,000 लाडक्या बहिणींची नोंद झाली आहे. त्यामुळे या सगळ्या बोगस लाडक्या बहिणींनी सरकारच्या 1500 रुपयांवर डल्ला मारलाय. दरम्यान या योजनेवरून आता विरोधकांनी सुद्धा टीकेची झोड उठवली आहे. 25 लाख लाडक्या बहिणी अपात्र कशा असा सवाल उपस्थित करत 4,00,800 कोटी रुपयांचा हा एक घोटाळाच असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी केलाय. या योजनेची सगळी चौकशी आपणच करणार असल्याचं सुद्धा सुप्रिया सुळे यावेळी म्हणाल्या.
माझी विनंती आहे या सरकारला की तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये स्कीम केली, तेव्हाच मी म्हणत होते की राज्य आर्थिक अडचणीत आहे, तर मी लक्ष घाला. तेव्हा इलेक्शन होतं, तेव्हा कशी ना वाटत पैसे वाटले जात होते. आता काय झालं, 25 लाख महिलांची नावं कमी केली. काल तर पुरुषांची पण नावं आली आहेत. मी स्वतः ठरवलेलं आहे की ह्या पूर्ण स्कीमची पूर्ण इन्क्वायरी सुप्रिया सुळे स्वतः करणार आहे. 25 लाख महिला आल्या कशा बाहेर आणि पुरुषांनी फॉर्म भरले कसे हो? मी तर त्याला 4,800 कोटी रुपयाचा घोटाळाच म्हणते. हा घोटाळा आहे.
एवढे हजारो पुरुषांनी फॉर्म कसा भरला? तुमची सगळ्यांची मुलं भरतात ना फॉर्म? तू पोलीसचा बाबा भरला ना फॉर्म? फॉर्म भरताना तू मेल का फिमेल भरू शकत होता का फॉर्म? मेल म्हणजे मेलच आहे ना. आबाच्या टाइमचे असणार ना तुम्ही सगळी भरती, आर आर आबाची वालीची भरतीवाले आहेत ना हे सगळे पोलीसवाले. त्याच्यानंतर भरती झालीच नाही यांच्या राज्यात. जाऊ दे आता, ते परत कधीतरी येईन तेव्हा बोलीन. पण मला सांगा, फॉर्म भरताना, कुठलाही फॉर्म भरताना तुम्ही तेव्हा पुरुष आणि महिला अशी चूक करू शकता का? मी पुरुष म्हणून फॉर्म भरू शकते का? इलेक्शन कमिशन म्हणेल मला घरी पाठवतील, त्यांना ठेवतील. कारण का इलेक्शन कमिशनमध्ये तर काय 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 चाललंय बाई. मी तर माझीच इन्क्वायरी पहिली लावणार आहे. आपण निवडून आलेले बगरे सर, तुम्ही, मी आणि आपले 8 खासदार आपण निवडून आलो ना, आपण आपल्या मतदारसंघापासूनच सुरुवात करू की आम्ही निवडून आलो का नाही तुम्हीच चेक करा पहिलं. आमचं काही म्हणणं नाही, कारण का आम्ही कॉपी केलंच नाही, त्याच्यामुळे आम्हाला पास व्हायची काही भीतीच नाही.
बोगस लाडक्या बहिणींचा वापर करून मतं विकत घेतली आहेत, हा गुन्हा सुद्धा वोट चोरीमध्येच जातो असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय.
आपापल्या मतदारसंघामध्ये बोगस लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना पैसे वाटप करून यांनी मतं विकत घेतली. याला हा सुद्धा गुन्हा मतचोरीमध्येच जातो. हा जो गुन्हा आहे, लाडक्या बहिणींना बोगस, लाडक्या भावांना, लाडक्या आजोबांना बहिणींचे पैसे देऊन जे मते विकत घेतले, हा गुन्हा सुद्धा मतचोरीमध्येच मोडला जातो. मिस्टर फडणवीस, मिस्टर मिंधे आणि मिस्टर अजित पवार.
दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या संदर्भात विचारलं असता आमची चौकशी सुरू असून चुकीचा लाभ घेणाऱ्यांवर कारवाई होईल असं उत्तर त्यांनी दिलं.
अनेक म्हणजे मुंबई असो, पुणे असो, अनेक मोठ्या शहरांमध्ये यांचा लाभ आहे.
त्या संदर्भात आता आमची चौकशी चाललेली आहे. जे चुकीचा लाभ घेणारे लाभार्थी असतील त्यांचा लाभ बंद केला जाईल.
भाऊ,
अजित पवारांना या योजनेत होणाऱ्या गैरप्रकाराबद्दल विचारलं असता योजना बंद करू का अशा शब्दांमध्ये दादांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्यामुळे ladki bahin yojana आता पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकली आहे. दिवसेंदिवस अपात्र लाडक्या बहिणींच्या संख्येत वाढ होत असून आता मंत्र्यांच्याच जिल्ह्यात इतक्या जास्त प्रमाणात बोगस लाभार्थ्यांची नोंद झाली आहे. या योजनेवरून मोठा घोटाळा झाल्याचा आरोप सुद्धा आता विरोधक करताना दिसत आहेत. सुप्रिया सुळेंनी या संदर्भात आपणच सगळी चौकशी करणार असल्याचं विधान केलंय. त्यामुळे आधीच सरकारच्या डोकेदुखीचं कारण असलेली ही योजना आता पुढे जाऊन सरकारच्या डोकेदुखीत आणखी किती भर घालते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.